टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या सुपर आठ सामन्यांमध्ये नॉर्थ साऊंडमधील अँटिगा इथं सर व्हिव्हियन रिचर्ड्स स्टेडियमवर काल रात्री झालेल्या सामन्यामध्ये भारतानं बांगलादेशवर पन्नास धावांनी मोठा विजय मिळवला आहे. प्रथम फलंदाजी करत भारतानं एकशे सत्त्याण्णव धावांचं आव्हान बांगलादेशसमोर ठेवलं होतं. हार्दिक पंड्यानं सर्वाधिक पन्नास धावा केल्या, तर विराट कोहलीनं सदोतीस, ऋषभ पंतनं छत्तीस तर शिवम दुबेनं चौतीस धावांची खेळी केली. बांगलादेश हे आव्हान गाठू शकला नाही. बांगलादेशचा संघ नजमुल शांतोच्या सर्वाधिक चाळीस धावांच्या जोरावर निर्धारित वीस षटकांमध्ये आठ गड्यांच्या मोबदल्यात केवळ एकशे सेहेचाळीस धावा करू शकला. दरम्यान स्पर्धेत आज सुरू असलेल्या पहिल्या सामन्यामध्ये प्रथम फलंदाजी करत अफगाणिस्ताननं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी एकशे एकोणपन्नास धावांचं आव्हान ठेवलं आहे. अफगाणिस्ताननं निर्धारित वीस षटकांमध्ये सहा गडी गमावत एकशे अठ्ठेचाळीस धावा केल्या. या आव्हानांचा पाठलाग करण्यासाठी ऑस्ट्रेलियाचा संघ मैदानावर आला असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या तेरा षटकांमध्ये पाच गडी बाद शंभर धावा झाल्या होत्या. दरम्यान आजचा दुसरा सामना अमेरिका आणि इंग्लंड यांच्यामध्ये रात्री आठ वाजता होणार आहे.